उष्णतेने त्रस्त जनतेला मिळाला वळवाचा गारवा. निपाणी तालुक्यातील भोज तसेच परिसरामध्ये सध्या उष्णतेचा पारा उच्चांकी गाठला असून येथील ग्रामस्थ जनतेला वाढत्या उष्णतेचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही दिवसापासून बोरगाव, सदलगा, बेडकिहाळ, गळतगा, मांगूर, कारदगा यासारख्या आजूबाजूच्या गावांमध्ये तुरळक अशा वळवाच्या सरी कोसळल्या होत्या. पण नेमके भोज आणि परिसरामध्ये दडी मारत असलेल्या वळवाच्या पावसाने रविवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास हजेरी लावली. या दरम्यान पडलेल्या मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरींमुळे रस्त्यावर पाणी साचले, तसेच वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला. यामुळे भोजकरांनी किंचित का होईना गारव्याचा अनुभव घेतला. तसेच शेतकरी वर्गामध्ये सुद्धा समाधान व्यक्त करण्यात आले. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.